अभिजित, मी समजू शकतो, पण आता शाळेचा नाही तर समोर असलेल्या परीक्षेचा आणि भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे.
सर, तुम्हीच म्हणता ना शाळेतनं भविष्य घडतं म्हणून, मग ही शाळाच नाही का भविष्य असू शकत?
शिक्षक झालास तर होईल की तेही भविष्य.
शिक्षक झाल्यावर त्यांच्यासमोर उभं राहता येईल सर, त्यांच्यावर बेंचवर बसताय असं नाही ना.
हे बघ अभिजित, आपण आयुष्यभर विद्यार्थीच असावं असा मोह कुणाला होत नाही सांग बरं. उलट जे पुढे गेलेत ना त्यांना तर जास्तच, पण जे परत आपल्याला कधीच मिळणार नाही हे माहिती असतं, त्याचाच तर मोह सर्वाधिक असतो, हो की नाही? अखेर शाळा ही एक सुंदर आठवण म्हणूनच आयुष्यभर सोबत ठेवावी लागते. असो, आता वेळ वाया घालू नकोस, पेपर लिही. आणि अभिजित, मला आणि संपूर्ण शाळेला तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत हं? काय लिही. पल्लवी, आता अभिजितला जे सांगितलं तेच तुला लागू होतं ना गं?
हो सर, त्याच्यासाठी शाळा संपली, शिक्षण नाही, आमच्यासाठी ती कायमची संपणार आहे सर. ना शाळा, ना कॉलेज, ना मित्रमैत्रिणी. गरीब घरात जन्माला आलो ही चूक आमची नसली तरी शिक्षा आम्हासनी आहेच की, नाहीतर आम्ही बी घेतलं असतं की कॉलेजला ऍडमिशन.
पल्लवी, डोळे पुस, शांत हो. तुझं सांत्वन करायला खरंच माझ्याकडे सुद्धा शब्द नाहीत, कारण तू जे सांगतेस ना तेच वास्तव आहे. तुझ्या संसाराला या शिक्षणाचा उपयोग नाही झाला तरी तुझी मुलं या गरिबी जन्माला येऊ नयेत इतके तर नक्की उभे राहशील तू, मला खात्री आहे आणि विश्वास आहे. आता अजिबात कसला विचार करायचा नाही, पेपर लिहा.